रात्र दिवस.
हो, रानात जायची भीती आहे आम्हाला, त्याच्यामुळं बंदच झालं पाहिजे.
हो.
पण ही कला केंद्र झाल्यामुळं आमची एकाच्या नादाने एक एकाच्या नादाने एक करून सगळी आमची पिढी बरबाद व्हायला लागली. मग कुणी कुणाला काय असं बोलता येत नाही कुणाला असं.
का गावात समजा गोविंद बर्गेसारखा पुरुष जर जात असेल तर आमच्या गावातून पण तशी कोणाची हत्या हत्या होऊ नये अशी आमची इच्छा आहे.
जी.
करायचं असेल तर ग्रामपंचायतने ठराव घेऊन ते ग्रामपंचायत करू शकते, परंतु असं कुठलाही सरपंच किंवा सदस्य हे करताना दिसत नाहीत.
हो.
त्यामुळे हे म्हणजे प्रशासनासोबत ग्रामपंचायत ही यांना पाठीशी घालते असं दिसून येत आहे.
जी. हो हो.
वाटते पिणारे तीन तीन चार चार एका गाड्यावर आरडत चलतेत, आरडत पळतेत, मग ती योग्य वाटतं का? जेव्हा पती असते सोबत तेव्हा जायला भेटतं.
तुम्ही
तिथंच आहे आमच्या असं कला केंद्र ना, असं शेती जवळच आहे.
बर बर.
मग ते गहाण बोलते तर बाटल्या असतात तिथं फेकलेल्या, झोपत येते तिथं, काय बी बोलत येतं, मग आम्हाला तिथूनच जावं लागतं कला.
हा, तुम्ही बी या इथं, हे या इथं. आणखी काही महिला माझ्यासोबत आहेत, तर विचारणार आहे. ताई, तुम्हाला या कला केंद्राचा कसा त्रास आहे? म्हणजे तुम्हाला का वाटतं हे बंद झालं पाहिजे, का त्रास आहे तुम्हाला?
लय त्रास आहे, बंदच झालं पाहिजे.
तुम्हाला जाण्या येण्यासाठी काही अडचण होते का? फार रस्त्याच्या कडेलाच आहे ते, काही अडचण येते का तुम्हाला त्याची?
हो, अडचणच आहे ना, पेलेले ही सारखे असते.
हां, म्हणजे ते नशेखोर लोक तिथं असतात, त्यांच्यापासून भीती असते.
असतेत ना नशाखोर लोक.
गावातले तरुण वाममार्गाला लागलेत, पैसे वगैरे सगळे त्यांनी उधळपट्टी तिकडे सुरू केली आहे असं इथं सांगितलेलं आहे. हे बंद होणं गरजेचं आहे.
हो, बंद होणं गरजेचं आहे.
काय आवाहन करणार? तुमच्या सहकारी महिला आहेत, त्या ताईंनी सुद्धा मागणी केली, त्यांच्यासोबत तुम्ही राहणार आहात का? गावामध्ये उपोषण करायची वेळ आली किंवा मग काय तर?
हो, करू, आम्ही सोबत राहणार त्यांच्या.
उपोषण हो. ताई, तुमचं काय म्हणणं आहे? बंद झालं बंद झालं पाहिजे.
आमचं पण तेच म्हणणं आहे, बंद झालं.
काय सांगाल, बंद झालं पाहिजे ते या आंदोलनासाठी तुम्ही त्यांच्यासोबत राहणार आहात का?
हो, राहणार आहे त्यांच्यासोबत.
का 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 वाटलं तुम्हाला बंद व्हायला पाहिजे हे?
काय त्रास होतोय आम्हाला, मुलं दारू पित्यात, आरडत्यात, ओरडत्यात, हो, रानात जायची भीती आहे आम्हाला, त्याच्यामुळे बंदच झालं पाहिजे.
रात्र दिवस. हो, काय सांगाल मावशी, बंद झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? काय त्रास आहे सध्या?
ही कमळेश्वराची आमची पावन पवित्र भूमी आहे, इथं जागृत देवस्थान आहे आमच्या शिवशक्तीचं, आणि ह्या गावाची ओळख आहे की कमळेश्वराच्या नावानं. तर आता इथून पुढं एक पय चालू आहे, दुसरे तिसरे चौथे असे जर कुणी नाहीच याला अडवलं तर सगळ्या शिवारात आमच्या तीच होणार आहे. मग आमच्या गावाचं कला केंद्र व्हायला काहीच वेळ लागणार नाही. तर त्यामुळं आम्हाला हे काही नको, आमच्या गावाचं नाव काही बदनाम, कमळेश्वराचं नाव बदनाम व्हायला नको. आम्हाला त्रास खूप होतोय. आमची सगळी ही जी बा पिढी आता चालू पिढी आहे ती ती तर बरबाद झाली, पण पुढच्या पिढीचं आमच्या काय, आम्हाला गावात सुद्धा ती लोक येऊन त्रास द्यायला कमी करणार नाही. ते बाया येतील, ते पुरुष कोण असतील ती येतील. मग सगळे आता तर तीन नाहीत, तीनचे परवाने आहेत म्हणे, माहीत नाही आम्हाला काय, आणि आणि एक तर चालू आहे. मग ह्याच्यासाठी जर सगळ्या महिला गप्प राहिल्या तर हे संसार सगळ्याचे उद्ध्वस्त झाले की.
बरोबर बरोबर.
कष्ट करणारे लोक इथं खूप, इथं सगळे गुन्ह्या गोविंदांना आनंद लाग नांदतेत लोक, मग त्यांच्यासाठी ही बंद व्हायला पाहिजे, कारण त्यांचा आनंद कुणी हिरवून हिरावून घेऊ शकत नाही. आमच्या गावात कमळेश्वर साक्षात देव जागृत देवस्थान आहे.
आमच्या गावाला पाच सप्ते बसतात देव- देवाचे आणि असं सगळं काही सगळे लोक आमच्या लेकरावर चांगले संस्कार आहेत, पण ही कला केंद्र झाल्यामुळं आमची एकाच्या नादाने एक एकाच्या नादाने एक करून सगळी आमची पिढी बरबाद व्हायला लागली. मग कुणी कुणाला काय असं बोलता येत नाही, कुणाला असं घरी काही म्हणता येत नाही, कुणी कुणाची लेकरं ऐकून घेत नाही. मग हे आपण जर मुळातूनच ती उपटून काढलं तरच इथं विषय पुढे राहणारच नाही की, म्हणून आम्हाला बंद करायचं.
म्हणजे तुम्ही एकमेकांच्या सोबत असणार आहेत, लढाऊ
हा, आम्ही हिची साथ कधी सोडणार नाही. स्वाती गोर जोगदंड ही ना कुठं जिथं जाईन का, जिथं जायची वेळ येईल तिथं आम्ही महिला तिच्यासोबत जाणार आणि ही वाईट कृत्य आमच्या गावात काही नको, मग आम्ही तिची साथ कधी सोडणार नाहीत.
जी. काय सांगाल ताई, तुम्हाला वाटतं हे सगळे बंद व्हायला पाहिजे, तुम्ही सहकार्य करणार आहेत का जोगदंड ताईंना?
हो, नक्कीच सहकार्य करणार आहोत. एका गावात समजा गोविंद बर्गेसारखा पुरुष जर जात असेल तर आमच्या गावातून पण तशी कोणाची हत्या हत्या होऊ नये अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही महिला सर्व त्यांच्यासोबत राहणार आहोत.
जी. सोबत राहणार काय सांगितलं?
अहो शेती असं समोरच आहे आमची शेती. मग तिथं बाटल्या पडत्यात, पिऊन पडत्यात, शिव्या दिलेल्या घाण ऐकाय येत्यात. तिथंच आहे आमच्या असं कला केंद्र आणि असं शेती जवळच आहे.
बर बर
मग ते घाण बोलतेत, बाटल्या असत्यात तिथं फेकलेल्या, झोपत येते तिथं, काय बी बोलत येतं.
हो हो
मग आम्हाला तिथूनच जावं लागतं, कला केंद्राला चिटकूनच जावं लागतं. मग काय आम्ही गरीब माणसं आहेत, काय मोठी काय चालत जावं लागतंय.
हो हो
कसं जायचं, मालक आमचा आदू, पोरगा आदू, मग आम्हाला अडचण आहे, सुनबाई आम्ही चालतच जातो. मग
मग ह्या सगळ्या समस्या तुम्ही एखाद्या वेळेस ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेला काही मांडल्या होत्या का? ग्रामपंचायतले लोक किंवा मग इथले प्रमुख लोक ऐकून घेत नाहीत असं काही आहे का?
मग नाहीत ना ऐकून घेत.
हं, हं, हं. तुम्ही समस्या मांडलेली आहे त्यांच्याकडे पण ऐकून घेत नाही आहेत.
हा ना, ऐकून घेत नाही तर मग ती बंद व्हायला पाहिजे. मग किती अडचणी येतात, मग कसं आम्ही जायचं यायचं, चालत जावं लागतं, चालत यावं लागतंय.
जी, म्हणून हे बंद होणं गरजेचं आहे.
हां हां, बंद होणे गरजेचं आहे. मग स्वातीताईच्या मागं आम्ही चालतो.
मग त्यांच्यासोबत तुम्ही कायम राहणार आहात बंद होईपर्यंत.
हां हां, कायम राहणार आहे तर. हां, बंद करा.
ओके.
हं.
काही पुरुष आहेत विचारतो, काय सांगाल, कशी परिस्थिती गावामध्ये आहे? तुम्ही यंग आहात, युवा आहात, मात्र तुमच्यासोबतले किंवा मग तुमच्या सहकारी असणारे लोक वाममार्गाला जात आहेत, नुकसान होतं आहे, कुटुंबाचं उद्ध्वस्त होत आहे, काय सांगाल?
मी सांगू इच्छितो की जे कला केंद्र या ठिकाणी उभा झालेलं आहे ते बेकायदेशीरपणे आहे.
जी.
अ, सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की ज्यावेळेस कला केंद्राला परवानगी पाहिजे असती त्यावेळेस ग्रामपंचायतची परवानगी महत्त्वाची असते.
हो ना, हरकत होईल.
परंतु ज्यावेळेस आम्ही तिथले ग्रामपंचायत सदस्य आहेत किंवा सरपंच आहेत ह्यांना विचारणा केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही आहे. परंतु या उलट जर आपण विचार केला, समजा हे कला केंद्र बंद करायचं असेल तर ग्रामपंचायतने ठराव घेऊन ते ग्रामपंचायत करू शकते.
हो.
परंतु असं कुठलाही सरपंच किंवा सदस्य हे करताना दिसत नाहीत. त्यामुळे हे अ, म्हणजे प्रशासनासोबत ग्रामपंचायत ही यांना पाठीशी घालते असं दिसून येत आहे.
जी. हो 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 मात्र हे बंद झालं पाहिजे. आता काही महिलांनी तो प्रश्न गंभीर उपस्थित केला की बाबा आम्हाला तिकडे जावं यावं लागतं, प्रत्येक वेळीस कुणी एकमेकांच्या सोबत असू शकतं किंवा नसेल, एकट्या महिलेला तिथून जाणं जरा कठीण आहे, कारण रस्त्याच्या कडेला ते आहे, नशे करणारे लोक असतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
रस्त्याच्या कडेला शेती आहे आमची.
हां
सहा वाजले सात
ते म्हणजे वाईटच आहे ते. महिलांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे. परत गावातील जे यंग पिढी आहे किंवा आजूबाजूचे काही गाव दहा पंधरा गावं आहेत ते सुद्धा ह्या कला केंद्रामुळं त्या ठिकाणी जाऊन म्हणजे बेकायदेशीर कामच करत आहेत.
मग तुम्ही या आंदोलनाच्या लढ्यामध्ये सोबत असणार आहात का त्या स्वातीताईंच्या सोबत?
स्वातीताईंचं मी अभिनंदन करतो व त्यांच्यासोबत मी कायम त्यांच्या पाठीशी राहील.
जी ताई, तुम्ही सांगत होता आता आमची शेती आहे, तुम्हाला जाऊन यावं लागतं तिथं, काय अडचण आहे तुम्हाला?
रोडच्या कडाला शेती आहे आमची, एकटीला जायला सध्या भीती वाटते. रोडच्या कडाला एकटीला काम करायला सध्या भीती वाटते की जेव्हा सोबत ते असते ना तेव्हाच तिथं काम करायला, नाहीतर सहा वाज जा भीतीच वाटते.
हो, म्हणजे जर सोबत कोणी नसेल तर तुम्ही जात नाही?
पिणारे तीन तीन चार चार एका गाड्यावर आरडत चलतेत, आरडत पळतेत, मग ती योग्य वाटतं का? जेव्हा पती असते सोबत तेव्हा जायला भेटतं आम्हाला.
तुम्ही सोबत राहणार आहात या लढ्यामध्ये स्वातीताईंच्या?
नक्कीच नक्कीच, ती चांगलीच आहे गोष्ट करतात ती. मग.
गावातले लोक आता इथं मूळ मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. एकीकडे सांगायचं आम्ही परवाना दिलेला नाही, मात्र यांच्या परवान्याशिवाय ते चालूच शकत नाही. आणि जर परवाना दिलेलाच नसेल, ते जबरदस्ती त्या ठिकाणी उभा केलेला असेल, थाटलेला असेल तर ग्रामपंचायतनं ठराव घेऊन त्याला उठू शकतात, मात्र तसं काही होताना दिसत नाही. म्हणून ग्रामपंचायत प्रशासन आणि इथले स्थानिकचे तालुका लेवलचे प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या मदतीने ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत का, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला. ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जात जावं लागतं, त्यांच्या दारातून जावं लागतं, शेजारून जावं लागतं, त्यांचीसुद्धा फार मोठी कुचंबना आहे, अडचण आहे. एखादी महिला तिथून जाऊ शकत नाही, जर सोबत एखादा पुरुष असेल तर जाता येतं, मात्र तिथं पुरुष सोबत नसेल तर शेतात जाणं बंद असतं किंवा मग जाता येत नाही. तिथं नशा करणारे रात्रंदिवस लोक एका गाडीवर चार चार लोक फिरतात आणि रात्रंदिवस नशेमध्ये ते असल्यामुळं त्या ठिकाणाहून जाणं फार कठीण झालेलं आहे. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. कुठंतरी आपण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीनंतरसुद्धा गावामधल्या काही चुकीच्या गोष्टी बंद झालेल्या नाही आहेत, त्यामुळे इथल्या सत्ताधारी लोकांनी गांभीर्यानं लक्ष घालून या सगळ्या गोष्टी बंद करणं गरजेचं आहे, अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाहीत तर आम्ही शेवटपर्यंत हा लढा लढत राहू, गावागावामधून आंदोलन उभा केलं जाईल असं या ठिकाणी स्वातीताईंनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Vashi.